मुठा नदी ही तुडुंब भरून वाहत आहे. दोन दिवसापासून पुण्यात अतिवृष्टी चालू आहे आणि खडकवासला धरणाचे साकडे गेटसुद्धा खोलण्यात आले. अतिवृष्टीमुळे खडकवासला डॅम ओव्हरफ्लो आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की मुठा नदी, पुणे शहर हे मुठा नदीच्या काठी वसलेलं आहे आणि या ठिकाणी नदी तुडुंब भरून वाहत आहे. बंड गार्डन बंधारा पाठीमागे आहे. बंधाऱ्याचे दार सुद्धा खोललेले आहेत.
पानी बहुत पड़ने वाला है, चलो जल्दी, चलो जल्दी.
ये कब से ये पानी कब से भरा है सर?
अभी सुबह से सुबह से भरा हुआ है, उधर तक था, अभी बहुत ज्यादा बढ़ गया है अभी. दो घंटे में बहुत ज्यादा बढ़ा है.
अभी कितने घर पा, पानी के नीचे कितने घर है अभी तक?
हाँ?
साडे सहा वाजता आले.
सुबह साढ़े छह बजे से अभी तक चालू ही है और बढ़ने लगा है, तो इसलिए लोगों को बाहर जाना जरूरी है.
सकाळी अच्छा,
कुछ लोगों का सामान पड़ा है.
यहाँ पे कितने नागरिक है टोटल?
नागरिक तो बहुत है यहाँ पे, दो तीन हजार लोग है यहाँ पे.
उधर आपल्या त्या साईडच्या गल्लीत पण अख्खे घर गेले.
अजून खाली कुठं आहे तिकडे?
त्या साईडला.
खाली आणखीन भरपूर आहे, पण जागा नाही जायला, पाणी
एवढं कसं
हे लहान पोरं आहेत
इथपर्यंत आलेलं आहे.
जागा आपण पण एवढा
का? लहान पोरं.
ह्याच एंड आहे, याच्या पुढे भरपूर पाणी आहे, आणखीन खूप पाणी आहे याच्या पुढे.
म्हणजे अपडेट द्यायला आपल्या तुम्ही. एक जण बोला ना, कोणीतरी एक जण असं बोला.
और कोई एक आणणार?
आ जाओ, आ जाओ.
मतलब निकलो, यहाँ पे बहुत ज्यादा पानी आने वाला है.
हे लहान पोरांनी येऊ नका इकडं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरले. त्याकरिता महानगरपालिकेच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीकाठी असलेल्या घरांमधील लोकांना काही ठिकाणी स्थलांतर करण्यात आले आहे.